मी सविता कोट्टी, चंद्रपूर. मी कविता व लेख लिहिते आणि सादरही करते. आषाढातला पाऊस. सतत चार पाच दिवसापासून पावसाची रिपरिप चालू आहे. नदी नाले तुडुंब भरले, झाडे वेली दंग झाल्या, फुलपाखरू पक्षी गाऊ बागडू लागल्या, हिरवाईला उधाण आले. म्हणूनच मला बदकी दिसल्या व मला माझी स्वरचित कविता सुचली. तर कवितेचे नाव आहे बदकाची लगबग. माझी कविता कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा व लाईक करा, सबस्क्राईब करा. तर ऐका बदकाची लगबग. ठुमुक ठुमुक बदकी निघाल्या गाव फिराया, ठुमुक ठुमुक बदकी निघाल्या गाव फिराया, लटक बांधा दिसते मादक छमछमाया, लटक बांधा दिसते मादक छमछमाया. छुमू छुमू पायल घुंगरू मटक्या सुंदर्या, छुमू छुमू पायल घुंगरू मटक्या सुंदर्या, कुठे चालल्या नटुनी साऱ्या उडवूनी चुनऱ्या, कुठे चालल्या नटुनी साऱ्या चु उडवूनी चुनऱ्या. काजळ लावणी ओठी लालिमा शृंगार भारी केला, काजळ लावणी ओठी लालिमा शृंगार भारी केला. शुभ्र वस्त्री घालून साडी अडवू नका आम्हाला, शुभ्र वस्त्री घालून साडी अडवू नका आम्हाला. आषाढाच्या शुभ्र धारा नको लागे छत्र्या, आषाढाच्या शुभ्र धारा नको लागे छत्र्या. टपोर डोळे अंग चोरुणी आम्ही नाही भितऱ्या, टपोर डोळे अंग चोरुणी आम्ही नाही भितऱ्या. चहा भजी खाऊया, हॉटेलमध्ये जाऊया, फोटो काढू गोष्टी सांगू, पावसात सेल्फी घेऊया. ओठ हसरे चुंबुनी ओले गिळूनी घेतल्या मिटल्या व्यथा, ओठ हसरे चुंबुनी ओले गिळूनी घेतल्या मिटल्या व्यथा. शिणल्या रात्री सुखदुःखी गात्री चांदण्याच्या कथा, शिणल्या रात्री सुखदुःखी गात्री चांदण्याच्या कथा. गप्पा रंगल्या साऱ्या दंगल्या चुगली सारी झाली, गप्पा रंगल्या साऱ्या दंगल्या चुगली सारी झाली. मैत्रिणीच्या अनुपस्थितीत तिची निंदा केली, मैत्रिणीच्या अनुपस्थितीत तिची निंदा केली. दोन बदके नजर चोरुनी बघुनी मनी हसले, दोन बदके नजर चोरुनी बघत मनी हसले. गोरी पान किती छान लटका राग सौंदर्यानी माखले, गोरी पान किती छान लटका राग सौंदर्यानी माखले. रस्त्यावरचे लोक सारे लागले भारी घुरायला, साऱ्या शहराचा रस्ता बदकीनं जाम केला, गवतावरचे दवबिंदूंनाही स्वर्ग सुख देऊनी गेल्या. हिरवाईचा गर्द गालिचा अंथरुणी झोपी गेला. हिरवाईचा गर्द गालिचा अंथरुणी गो झोपी गेला. रस्त्यावरचे लोक सारे लागले भारी घुरायला. साऱ्या शहराचा रस्ता बदकीनं जाम केला. धन्यवाद.
चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले.